पंच्याऐंशी साली धारावीच्या संदर्भात राजीवजी बोलले, पंच्याऐंशी पासनं दोन हजार चौदा पर्यंत धारावीचं काही होऊ शकलं नाही. पण आज जगातला जगातला सगळ्यात मोठा स्लम रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट हा धारावीचा प्रोजेक्ट आता सुरू झालेला आहे. आणि धारावीकरांनो, मी तुम्हाला सांगतो, दहा लाख लोकांना घर हे आम्ही या धारावीच्या प्रकल्पात देतो आहोत, दहा लाख लोकांना. आणि जेवढे एलिजिबल आहेत या प्रत्येकाला धारावीमध्येच घर आम्ही देणार आहे. पण पहिला प्रकल्प असा आहे की जो एलिजिबल नाही त्यालाही घर देण्याचा निर्णय आपण केला, कारण आपल्याला माहिती होतं याला इनएलिजिबल ठरवून इथनं जर बाजूला काढलं तर बाजूला तो झोपडपट्टीच तयार करेल, त्याच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. त्यामुळे प्रत्येकाला घर देणारा. आणि हे करत असताना आम्ही विचार केला की धारावी ही केवळ एक निवासी वस्ती नाहीये, एक इकॉनॉमिक पॉवर हाऊस आहे. आज त्या ठिकाणी पोटरीचं काम असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे लेदरचं काम असेल, त्या ठिकाणी फूड इंडस्ट्री असेल, त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल, इतकी मोठी इंडस्ट्री आहे. अरे तुम्हाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी बनवून मिळतं. अशा प्रकारची धारावी आहे, अशा प्रकारचे त्या ठिकाणी कलाकार लोक राहतात, अशा प्रकारचे कारीगर राहतात. आणि म्हणून निर्णय केला की या धारावीतली ही जी इंडस्ट्री आहे ही पण बाहेर जाणार नाही. धारावीच्या इंडस्ट्रीला धारावीमध्येच आम्ही जागा दिली, चांगल्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी अनऑर्गनाइज सेक्टरमधनं ऑर्गनाइज सेक्टरमध्ये आणलं आणि पाच वर्षाकरता सर्व प्रकारचे टॅक्सेस हे आम्ही त्या ठिकाणी माफ करून टाकले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये धारावीमध्ये एक मोठी इंडस्ट्री आपल्याला तयार झालेली दिसेल. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आम्ही केलं.